हॅलो, हाय, नमस्कार कोल्हापूरकर. आज आपण आलेलो आहे स्टेशन रोडवरील महेंद्र ज्वेलर्स इथे. खास दिवाळी निमित्त इथे काय ऑफर्स आहेत आपण पाहूयात. चला तर मग महेंद्र ज्वेलर्स मध्ये. सोने, चांदी, प्लॅटिनम व हिऱ्यांचे दागिने उपलब्ध असणारी पंधरा हजार स्क्वेअर फीट मध्ये असलेली स्टेशन रोडवरील भव्य सुवर्ण पेढी महेंद्र ज्वेलर्स Kolhapur. पंचवीस हजार रुपयांच्या खरेदीवरती आपल्याला मिळत आहे लकी ड्रॉ कुपनवर लाखोंची बक्षिसं जिंकण्याची संधी. गेली एकशे वीस वर्ष विश्वासाने व सचोटीने व्यवसाय, त्याचबरोबर ग्राहकांची विश्वासार्हता यामुळे कोल्हापुरातील विश्वसनीय आणि नामांकित सुवर्णपेढी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बावीस कॅरेट दागिन्यांना बावीस कॅरेटचा भाव लावला जातो. त्याचबरोबर हॉलमार्क असणारे आणि कोणत्याही पेढीत तयार होणारे दागिने शंभर टक्के परताव्याने इथे घेतले जातील. महाराष्ट्राची व कोल्हापूरची परंपरा असलेला कोल्हापुरी साज आणि वज्रटीक यासोबतच मराठमोळ्या दागिन्यांची असंख्य variety. Diamonds are symbol of luxury and enduring love. कोल्हापुरात कुठेही पाहिला नसेल असा चांदीचा झोपाळा, डायनिंग टेबल, चांदीच्या फ्रेम्समधील रोलेक्स घड्याळ, सोफा सेट आणि चांदीचे सर्व दागिने, त्याचबरोबर इमिटेशन ज्वेलरी आणि एक ग्रॅम ज्वेलरी सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. स्टेशन रोडवरील भव्य सुवर्ण पेढी महेंद्र ज्वेलर्स Kolhapur.